नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आरोग्य विभाग भरती हे जे काही डीव्ही वेळापत्रकची लिंक आहे मित्रांनो ते आलेले आहे. आपण काय करू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समधून त्याच्यावरती क्लिक करू शकता आणि आपल्या डीव्हीचे आपल्या जिल्ह्याचे जे काही वेळापत्रक आहे ते जाणून घेऊ शकता. तसे मित्रांनो सर्वांना माहिती आहे कशा प्रकारचे डॉक्युमेंट लागत असतात, तर त्याकरता आपल्या टेलिग्राम चॅनलवरती कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत डीव्हीसाठी हे आपण अपलोड केलेले आहेत. तसेच मित्रांनो ही जी काही लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर जे काही टेलिग्राम चॅनल आहे त्यामध्ये सुद्धा आपण काय केलेलं आहे तर याची लिंक टाकलेली आहे, तिथून सुद्धा तुम्ही काय करू शकता तर हे वेळापत्रक बघू शकता. ओके, तसेच मित्रांनो बघा आपल्याला माहिती आहे आरोग्य सेवकसाठी आपल्याला काय करायचं आहे, आता तयारी करायची आहे, कारण की आपला नेक्स्ट टार्गेट काय असणार आहे तर आरोग्य सेवक असणार आहे. बघा आरोग्य सेवकसाठी आपण काय करणार आहे, छत्रपती शिवराय जयंती येत आहे मित्रांनो एकोणीस तारखेला, बरोबर आहे. तर बघा पूर्ण आठवडाभर आपण काय करणार आहे तर महाराष्ट्रातील एकमेव अकॅडमी राहणार आहे मित्रांनो जे शिव जन्मोत्सव सप्ताहासाठी पंचवीस पर्सेंट काय करणार आहे तर सर्व कोर्सेसवर पंचवीस टक्के सूट देणार आहे. ओके, एकमेव अकॅडमी आहे मित्रांनो आपली. बघा आपलं वैशिष्ट्य असं आहे की संपूर्ण आरोग्यसेवक आणि ग्रामसेवकची तयारी आपण फक्त दोनशे रुपयामध्ये प्रोव्हाइड करून देत असतो. आरोग्यसेवकमध्ये काय काय प्रोव्हाइड केलं जाईल तुम्हाला तर बघा दहा फुल मॉक टेस्ट, तसेच तांत्रिक डायरी, चालू घडामोडी नोट्स, दोन हजार जी के वन लाईनर नोट्स, तसेच दररोज बघा पंचावन्न प्रश्नांची मॉक टेस्ट जे की तुम्हाला इतर विद्यार्थ्यांपेक्षा एक पाऊल पुढे ठेवण्यासाठी मदत करणार आहे. ज्यामध्ये चाळीस प्रश्न आपण तांत्रिकची कव्हर करून घेणार आहे आणि पंधरा प्रश्न जी केचे, ज्यामध्ये मित्रांनो आपल्याला कमी स्कोर येतो तेच आपण काय करणार आहे आपला एकदम पॉवरफुल म्हणजे आपल्याला मित्रांनो आपलं काय राहणार आहे प्लस पॉईंट राहणार आहे. ओके, वीक पॉईंट नसणार आहे तर काय असणार आहे प्लस पॉईंट असणार आहे मित्रांनो फक्त दोनशे रुपयामध्ये. आता बघा दोनशे रुपयाची हे जे काय आहे तयारी तर बघा फक्त दोनशेच रुपये नाही तर यावरती तुम्हाला पंचवीस टक्के सूट आहे, म्हणजे फक्त एकशे पन्नास रुपयामध्ये हा जो काही कोर्स आहे तुम्हाला शिव जन्मोत्सव सप्ताहाच्या माध्यमातून प्रोव्हाइड करण्यात येणार आहे मित्रांनो, पंचवीस टक्के सूट आहे.
सर्वात फास्ट आपण काय करणार आहे मित्रांनो, तुम्हाला ही सूट प्रोव्हाइड करून देणार आहे. म्हणून काय करायचं आहे, आताच तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी काही ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, ॲप्लिकेशनचं नाव आहे सेम Ak Perfection Academy, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि चांगल्या प्रकारे आपली जी काही तयारी आहे याला अतिशय प्रचंड वेग धारण करून मित्रांनो सिलेक्शनच्या लिस्टमध्ये तुमचं जे काही नाव आहे हे मिळवू शकता. म्हणून मित्रांनो कुठल्याच प्रकार टाइमपास न करता तुम्हाला काय करायचं आहे, आताच आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि या ऑफरचा, या संधीचा फायदा घ्यायचा आहे मित्रांनो. चांगल्या प्रकारची नोट्स आहे, उत्कृष्ट प्रतिसाद मिळत आहे मित्रांनो. ओके, ज्यांची इच्छा असेल ते घेऊ शकता, जबरदस्ती कुठल्याच प्रकारे नाही आहे. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये एवढेच, इथेच आपण थांबूया. उद्यापासून मित्रांनो जे आपले रेग्युलर लेक्चर बघतात त्यांच्यासाठी मॅथ तांत्रिक उद्यापासून एकदम कंटिन्यू सुरू राहणार आहे. ओके, तर मित्रांनो इथेच आपण थांबूया. धन्यवाद.